ज्या शॉपिंगसाठी आली होती ते शॉपिंग झालेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता, दोन्ही बॅग भरलेल्या आहेत फुल आणि छानशी शॉपिंग कंप्लीट झालेली आहे. आणि हे आहे मेकअप मिस्ट्री इंडिया, जिथे मी सगळं मेकअपचं. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. पिल्लू बघा कशा चाललंय त्याच्या लोळी काढायच्या आणि बघताय आजी काय करते, आजी काय करते, पिल्लू काय करते? चला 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 चला, भूर आलं. घ्यायचं वय बरं, घ्यायचं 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 घ्यायचं. अधुम अधुम. आणि चला, आम्ही निघालो आहोत आज भूर. आम्ही भूर निघालो आहोत फिरायला. आणि मम्माची चाललेत भांडी. मम्मा, झाली का भांडी घासून? झाली. तर चला पटकन आवरतो. आज शॉपिंग पण आहे आणि मावस बहिणीचं ऑपरेशन झालेलं आहे, तर तिला पण पाहायला जायचं आहे, तर त्यासाठी निघालो आहोत. आणि आमचे पिल्लू पण येणार आहे आज बरोबर. आले वा वा. बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर त्यांना, बाय बाय. <laughs> आम्ही चाललो फिरायला. <laughs> कसलं हसते भारी बघ. आम्ही भूर चाललो म्हणा त्यांना सांग. Bye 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 bye. आम्ही चाललो बरं का फिरायला. <laughs> अगं ही स्नोवी नंतर ही चिमुरड आहे, स्नोवी नंतर ही चिमुरड आहे की नाही? हो. तर चला पटकन आवरून घेतो आणि मग निघतो.
चला, मस्त असा गरम गरम चहा आणि त्यासोबत आपला हा मुंबईचा फेमस कडक पाव. मस्त असा आता नाश्त्याला बसतो आहोत. कडक पाव आणि चहा या सर्वांनी नाश्ता करायला. पिलू, पिलू कुठे गेलेली तू? कुठे गेलेली?
चहा.
काय पिलं?
फिरून आणलेला आता काय नाही, आता काय?
<laughs> भाऊ पुढे येशील.
थांब, मी देते.
इकडून इकडून यायचं, इकडून इकडून इकडून. I I I I I I. दे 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 दे.
पप्पाने बघितलं ओरडतील पप्पा पिल्लू.
ए चैत्या मामाने कुठं नेलेलं तुला पिलू? कुठं नेलेलं चैत्या मामाने? बघते. गेला मामा, मामा गेला.
थांब, मी तुला बिस्किट देते, पाव नको.
आमची छानशी तयारी झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत भूर. सगळ्यात आधी आमची गडबड बाहेर जायला. हा, चला चला चला. <laughs> असं उलट चालायचं.
बाय बाय. इकडे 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 बाय बाय कर, इकडे बाय बाय कर. पिलू पिलू बाय कर, बाय कर, बाय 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 बाय. केली मम्मा कुठं मम्मा ए नत्तू. चला आम्ही निघालो भूर, आम्ही भूर निघालो पिलू.
Please use rear seat belt for your safety.
पिंकी तिला सांगितलं.
मुंबईत हे एक बरं आहे. हा कर तिला फोन की ओला केलं की लगेचच आपल्याला जागेवरून निघायचं आणि जिथे आपल्याला जायचं तिथे आपण पोहोचून जाऊ शकतो आणि मस्त पडतं. उगाच ते ट्रेन पुन्हा ती रिक्षा ते चालणं फिरणं ती भानगडच नाही, त्याच्यामुळे भारी भारी. पिलू बाय कर, बाय बाय कर बाबू, बाय कर ना. नाही आता आमचा मूड नाही, आम्हाला बरंच काही दिसतंय त्याच्यामुळे आम्ही ते बघायच्या मूडमध्ये आहोत, है ना.
पिलू खाली बस ना बाळा.
अंबाबाईचा टिळा. <laughs> चला bye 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 bye. काळजी घे व्यवस्थित, लवकर बरी हो आणि गावी ये. <laughs> पिलू बाय कर, बाय बाय बाय
सेमच डिस्टन्स पडतंय. हा, पण हे कसं इझी पडेल ना ग, चालायला लागणार नाही म्हणून.
बाय बाय
चुकायचं नाही ना. इकडे एवढं लांब, अगं 2 मिनिटाचं अंतर आहे, एवढं लांब चालण्यापेक्षा
बाय बाय. यायचं ते पूस ना. ज्या शॉपिंगसाठी आली होती ते शॉपिंग झालेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता दोन्ही बॅग भरलेल्या आहेत फुल आणि छानशी शॉपिंग कंप्लीट झालेली आहे. आणि हे आहे मेकअप मिस्ट्री इंडिया, जिथे मी सगळं मेकअपचं साहित्य घेते, तुम्ही पाहिलंच आहे.
बॉक्स काय काय खोललेत.
आणि चला आता हे सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि आता निघतो आहोत घरी. बाय कर, बाय बाबा. बॉल दाखव त्यांना, बॉल बॉल घेतला आम्ही. अरे वा वा. जयश्री कलेक्शन.
मी स्नॅप टाकते.
टाक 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 टाक. तुमचे पिल्लू बघ, पिल्लू कंटाळलंय ग बाई आमचं पिल्लू. बॉल पाहिजे, बॉल बॉल पाहिजे, बॉल. आणि आम्ही आलो आहोत आता ठाण्याला ज्वेलरीसाठी. आणि हे जे जयश्री कलेक्शन, इथे खूप छान अशी ज्वेलरी मिळते आणि मी तुम्हाला दाखवलंच आहे आधीच. आणि ज्वेलरी काय काय घेतली आहे तीही मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार आहे. ब्राईडसाठी किंवा म्हणजे वैयक्तिक जरी घ्यायचं असेल ना तरी खूप सुंदर अशी ज्वेलरी इथे मिळून जाते. तर नक्की या आणि या शॉपला भेट द्या आणि तुम्हाला जशी हवी तशी ज्वेलरी खरेदी करा. किती देऊ?
100.
चला थकला भागल्यानंतर आता आलो आहोत हॉटेलमध्ये छानसं.
मॅम ब्लर झालंय. दिसती कॅमेरा.
चला आता सगळी शॉपिंग झालेली आहे आणि आता छानसं जेवण करायला आलो आहोत. आणि इथे बघू शकता पिल्लूची गंमत.
खाणार डाळ भात,
डाळ भात ही.
पिल्लूचं सगळा संसार मांडायचं चाललंय आणि शुभी बघते आहे काय ऑर्डर द्यायची आहे.
सांग ना. डाळ भात, दाल खिचडी का तिखट असेल.
आता इथूनच जेवण करून डायरेक्ट ओला करून घरी नेऊ. मस्त असं जेवण झाल्यानंतर पाणीपुरी खायला आलो आणि ते पिल्लूची पाणीपुरी खाऊन झालेली आहे आणि आम्ही सुद्धा खाल्ली आहे. तर आम्ही आता आहोत तलाव पाली आणि खूप छान आहे. मस्त थोडंसं फिरलो आणि त्यानंतर आता ओला बुक केले आणि आता निघालो आहोत घरी. आता आम्ही घरी चाललो आहोत. निघालं निघालं पिल्लू निघालं लगेच घरी. ए पाय भरेल खाली. तर चला आता ओला आली, गाडी आली की मग आम्ही निघतो आहोत.
हा म्हटलं बाय.
पिल्लू माऊला बाय कर इकडे, तिचा फुग्याकडे OTP दे.
चलो.
हाँ चलोगे तो भी तो बताएगी रास्ते में.
<laughs>
242428
bye Bye.
Bye bye. माशरी लाशो फ्रँकीची.
28.
अगं बाई ग, माझे शोण.
<laughs> खुश झाला आता, खुश झाला, खुश. Bye Bye.
bye. मिऊ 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 मिऊ.
माऊला चल म्हणा, माऊला ये म्हणा, माऊला बॉल पाहिजे.
बॉल पाहिजे.
बाय कर, बाय कर माऊला, बाय कर.
जावा, व्यवस्थित जावा.
चलो बाय.
तिला दोन चार क्रीम दिल्या आहेत पिशवीत, लावून एवढ्या ठेवला.
20,000ची खरेदी केली तर नवऱ्याला बी माहिती
ए चल बाय,
नाही, हे व्यवस्थित जावा.
करणार नाही.
पोचल्यावर मेसेज टाकतो.
काय म्हणताय?
चला आम्ही निघालो घरी बाबा.
बोला ना.
तर मंडळी आता आम्ही आलो आहोत घरी आणि छान आता थोडंसं फ्रेश झालो आहोत आणि मस्त मस्त दूध पिलो आहोत आणि आईस्क्रीम पण खाल्लंय बरं का. आईस्क्रीम खाल्लं ना? आईस्क्रीम खाल्लं ना तू?
पाणी अजून आहे.
होय, अरे वा.
अगं खुडीला पाणी पण.
धिंक तिका नाचो नाचो, धिंक तिका धिंक तिका. <laughs> लबाड आहे लबाड. <laughs> तसं नाही करायचं. आम्हाला घ्या आणि आम्हाला घेऊन छान छान व्हिडिओ बनवा, हे ना पिलू? हो, पिल्लूला घेऊन बनवा व्हिडिओ. <laughs> कसलं खुश झालं, कसलं लबाड. <laughs> तर चला मस्त आता वेळ झाली आहे आरामाची. आज दिवस गेला पूर्ण फिरण्यामध्ये. पिलू इकडे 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 इकडे, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
माय हिला घे.
धुम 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 धुम, धुम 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 धुम. मम्मा काय करते ग?
तिच्यामुळे स्वच्छता ठेवावी लागते. ती जात घास उचलून तोंडात.
हा. काय करते मम्मा, काय करते? ते आमच्या व्हिडिओ चालू आहे की मम्मा.
चपाती.
ए मम्मा, हो कशी बघते वाकून वाकून, मी व्हिडिओ चालू आहे तिकडं. तुझ्या आडून दिसते ना म्हणून ती वाकून वाकून बघते. बॉल कुठं? Ball ball ball.
हा. तर चला, आता वेळ झाली आहे आरामाची आणि आम्ही आता व्हिडिओ इथेच थांबवतो. तर तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा, है ना बिलू? आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा. आणि काय सांग, आणि काय सांग, आणि काय, आणि काय बाबू, पुढचं काय? खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. चला तर मग बाय.